भरपूर खाल्ले आई.
आता आमचा नाश्ता वगैरे चाललेला आहे.
आताच नाश्ता झाला
इथे सगळी गडबड गडबड चालली.
आणि आम्ही इकडे असेच असतो कसं पण, त्यामुळे जरा
पप्पांची देवपूजा चाललेली आहे.
पागलपणा अगं संपलेलं ते काहीतरी.
अजून आम्ही सगळे रेडी झालो अँड
आता आम्ही शीतळा देवीच्या मंदिरात चाललेलो आहे. सगळेजण चाललेले आहेत, माझ्या बहिणी आणि मी. तर चला तुम्हाला आमच्या इथल्या शीतळा देवीचं मंदिर दाखवते.
चला तर गाईस ही मावशी आहे, विशाला काकाच थांबलेला बाहेर. अजूनही घेतले दुकानातून कॅडबरी. आता गाडी आता काढतोय आणि आता निघालोय आम्ही जायला. कंदील पण लावलेला आहे घराच्या बाहेर, खूप छान.
हा कंदील आम्ही दोघींनी बनवलाय, मी नाही तिने बनवलाय.
<laughs> ही काही पण बोलते. आम्ही आलोय आज अं, आणि कसं बनव आणि आता निघालेत सगळे आणि उजेडच रिफ्लेक्ट होते माहिती आपणच आपल्याला. वातावरण ते इतकं सुंदर आहे ना इथलं. सगळ्यांची गडबड गडबड सुरू आहे कारण जायचं आम्हाला लगेचच. आणि आता मम्मी आलेली आहे बाहेर. हा कंदील पण इतका क्यूटली इथे लावलेला आहे आईने बाबांनी आणि लाइटिंग सल्ला केलेला आहे ना.
काय घेणार आहे मम्मी तू?
आमच्या इथंच राहतात ना लोणावळ्याला, खूप सगळीकडेच. फायनली निघालो.
निघा
तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत,
मंदिरामध्ये.
देवाला पाया पडायला.
हा तुम्हाला दाखवतो आमच्या इथलं मंदिर कसं आहे ते.
मंदिर कसं आहे?
तर चला बघूया. गाईज गाडीतून उतरलो आम्ही जस्ट खाली आणि मंदिर दाखवते तुम्हाला.
चला आता मंदिर दाखवतो.
इतकं सुंदर मंदिर आहे ना, असं शीतळा देवीचं हे मंदिर आहे.
शॉल घेतला की तुझा?
तर चला आता आपण मंदिरात जाऊया.
अरे
चला चला.
ए चल
चप्पल काढली आता. सुंदर मंदिर आहे ना गाईज हे, हे बघा. आणि आदू तिथं पाया पडत आहे. एरिया कुठलं उन्हाळ्यातला गावठण म्हणून एरिया आहे, जिथे हे असं सुंदर शीतळा देवीचं मंदिर आहे. आणि मनीला माऊ देखील आलेली आहे. मनीला माऊ गाडीवर होती, सो मनीला माऊ तिकडून अशी आली आहे आणि आम्ही इकडून आलो.
तनू ये.